नमस्कार मंडळी, सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष लागलं की पौष महिना चालू होतो आणि पौष महिन्यामध्ये पहिला सण स्त्रियांसाठी येतो की मकर संक्रांत. मकर संक्रांत आली की मग सर्व स्त्रियांना चाहूल लागते ती हळदी कुंकवाची. मग प्रत्येक स्त्रीला प्रश्न पडतो की वाण काय द्यावे आणि कसे द्यावे. मग याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. हळदी कुंकू साजरे करावे, कसे करावे आणि वाणाचे काय महत्त्व आहे ते. मकर संक्रांत म्हटलं की महिलांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसून येतो. मकर संक्रांतीनिमित्त घरोघरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो. पण कधी विचार केला का की हळदी कुंकू का साजरं करतात, त्यामागे काय कारण आहे, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत म्हणजे महिलांमध्ये एकच उत्साह दिसून येतो, कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. यंदा रथसप्तमी सोळा फेब्रुवारीपर्यंत असल्याने महिन्याभरात तुम्ही कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकता. पण कधी विचार केला आहे का, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा सोहळा केला जातो. धर्मशास्त्रानुसार सुवासिनीमधील आदिशक्तीला शरण जाणं, तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असा होतो. आपण आज हळदी कुंकवाचं महत्त्व आणि वाण कसं द्यावं, कोणते द्यावं याबद्दल जाणून घेणार आहोत. खरं तर पूर्वीच्या काही महिला घरातील कामं आणि शेतात राबायच्या. त्यांचं आयुष्य चूल, मूल आणि शेत यांच्या अवतीभोवती फिरायचं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रम कार्यक्रमाचं हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण, जिव्हाळ्याचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याचा या निमित्ताचा उद्देश असायचा. कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही आर्य स्त्रियांनी आर्येतर स्त्रियांकडून घेतली आहे. अतिप्राचीन मातृसंस्कृतीमध्ये लाल रंगाला विशेष महत्त्व होते. इ स च्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून वाङ्मयात कुंकवाचा उल्लेख तुम्हाला दिसून येईल. रघुवंशात, अमरशतकात, भर्तृहरीच्या शृंगारशतकात कुंकुम तिलकाला विशेष महत्त्व प्राप्त होते. ग्रामदेवतांना कुंकू फार प्रिय असल्याचं अनेक धार्मिक ग्रंथात सांगण्यात आलं आहे. दुर्गापूजेत पूजेतही कुंकवाचे अधिक अधिक महत्त्व आहे. सप्तमातृकांनाही कुंकू प्रिय असून पूर्वी कुंकू म्हणजे केशराचा टिळा कपाळी लावण्यात येत होता. कुंकू लावण्याच्या प्रथेचा पशुबळीशीही संबंध असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी दिसून येतो. शाक्त उपासनेत देवीच्या कपाळी पशुबलीच्या रक्ताचा टिळा लावला जात होता. स्त्री ही जगदंबेची अंशरूप असल्याचं मानलं गेल्यामुळे जेव्हा एखाद्या स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणून घरात आणावयाचं असतं तेव्हा शिकार करून एखाद्या पशुला मारवायचं आणि त्याच्या रक्ताचा टिळा वधूच्या कपाळी लावून मग तिच्यासह गृहप्रवेश करवायचा, अशी प्रथा दक्षिणेतल्या अय्यंगार जातीत पाहायला मिळेल. कुंकू अशा प्रकारे सौभाग्य प्रतीक मानलं जाऊ लागलं. भारतीय संस्कृतीत त्यांचा अनेक शुभ कार्यात वापर करण्यात येत आहे. स्त्रियांचं कुंकू हे लेणं मानलं गेलं. देवादेवतांच्या पूजेत कुंकू अनिवार्य झालं आणि लग्नपत्रिकेत कुंकू लावून मग ती नातेवाईक, आप्तेष्टांना, हितचिंतकांना पाठवण्याची प्रथा इथूनच सुरू झाली. सुवासिनी घरातून बाहेर पडताना घरची गृहिणी तिला कुंकू लावते आणि म्हणजे तुझे सौभाग्य अक्षय्य राहो. त्यानंतर चैत्र गौरीचे चैत्र तीज ते अक्षय तृतीयेपर्यंत होणारे चैत्र वा वासंतिक हळदीकुंकू व संक्रांतीनिमित्त होणारे संक्रांत ते रथसप्तमी या काळात होणारे हळदीकुंकू आजही केलं जातं. शिवाय गौरी गणपती नवरात्र या धार्मिक सणातही काही कुटुंबात सौभाग्यवती स्त्रियांसाठी हळदीकुंकू करावयाची प प्रथा आजही पाळली जाते. हळदीकुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्ती पूजा. त्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदीकुंकू समारंभासाठी बोलवता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. सुवासिनी महिलेला हळदीकुंकू लावला त्यानंतर तिला अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करा. त्यानंतर तिची बोराने ओटी भरून सुवासिनी सौभाग्याचे प्रतीक असलेल्या वस्तू भेट म्हणजे वाण द्या. वाण देताना पदराचं टोक देऊन ते दिले पाहिजे. तिळगुळ देऊन नमस्कार करा. नववधूने पाच वर्ष हळदीकुंकूच कार्यक्रम करावा. त्यानंतर इच्छेनुसार हा सोहळा करता येतो. शास्त्रानुसार वाण देताना कुंकवाची डबी, टिकली, हिरव्या बांगड्या अशी सौभाग्याचे प्रतीक असणाऱ्या गोष्टी वाण म्हणून देतात.
आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम सामूहिक स्वरूपात करण्यात येतो. त्याशिवाय महिला उपयोग अशा विविध वस्तू देतात देण्यात येतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.